घोडबंदरजवळील गायमुख परिसरात रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे वाहनांची गती मंदावते. त्यामुळे गुजरातकडून मुंबईकडे येणारी आणि मुंबईकडून गुजरातकडे जाणारी दोन्ही बाजूची वाहतूक संथ गतीने चालते. कधी कधी अनेक वाहने तासन तास एकाच जागी अडकून राहिल्याने वाहन चालक आणि प्रवासी हैराण झालेले दिसतात. वाहतूक कोंडीमुळे रुग्णवाहिका, मालवाहू ट्रक, खाजगी वाहने आणि प्रवासी बस यांना नेहमीच त्रास सहन करावा लागतो. या संदर्भात काँग्रेस, मनसे नेते आणि स्थानीय रहिवाशांनी वर्सोवा आणि ससून नवघर पोलीस चौकीला आंदोलन केलं असता मीरा भाईंदर, वसई विरार आयुक्तालय आयुक्त आणि महामार्ग पोलीस यांनी 6 ऑगस्टपासून रस्ता दुरुस्ती करण्याचं काम चालू केलं जाईल असं आश्वासन दिलंय. 15 ऑगस्टपर्यंत महामार्ग रस्ता दुरुस्त न झाल्यास आणि वाहतूक कोंडी न सुटल्यास काँग्रेस नेते विजय पाटील आणि मनसे नेते यांनी महामार्गावर मोठं आंदोलन उभारून मुंबई अहमदाबाद महामार्ग रस्ता बंद करण्यात येईल असा इशारा दिलाय.